उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे तीन खासदार आमच्या संपर्कात आहेत, मात्र तांत्रिक कारणांमुळे त्यांचा प्रवेश थांबलाय. ऑपरेशन धनुष्यबाणासह opration tiger देखील आम्ही राबवत आहोत. याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यापासून होणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातील अनेक आजी माजी आमदार आणि पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत येतील, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय. उदय सामंतांनी हा दावा करणं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त घेतलेल्या मेळाव्यात ठाकरेंचे अनेक आमदार खासदार गैरहजर राहणं हे टायमिंग पाहायचं झाल्यास ठाकरेंच्या उरल्या सुरल्या सेनेत पुन्हा फूट पडतीये का? ठाकरेंचे आमदार आणि खासदार या मेळाव्याला गैरहजर का राहिले? ठाकरेंचे कोणते शिलेदार सेना सोडणार? कोणत्या नावांची चर्चा आहे हे पाहावं लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात LagavBatti. गेल्या काही दिवसांपासून चर्चा काय आहेत तर उद्धव ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार हे काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंना भेटले, अशी माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी देखील असा दावा केला होता की तेवीस जानेवारीला राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. shivsena thackeray gat आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असून ते शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. आता त्यांनी केलेल्या दाव्यानुसार तेवीस तारखेला तर काहीच घडलं नाही, पण अलीकडेच पार पडलेल्या ठाकरेंच्या मेळाव्याला पाच खासदार आणि तीन आमदार तसंच दोन माजी आमदारही अनुपस्थित होते. यात यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख, हिंगोलीचे खासदार Nagesh Patil आष्टीकर, परभणीचे खासदार बंडू जाधव आणि ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे खासदारही या मेळाव्याला आलेच नाहीत. तर दिलीप सोपल, बाबाजी काळे आणि राहुल पाटील हे आमदारही मेळाव्याला गैरहजर होते. या व्यतिरिक्त माजी आमदार राजन साळवी आणि vaibhavnaik यांनीही मेळाव्याकडे पाठ फिरवली. शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे देखील गैरहजर राहिले. आमदार खासदारांच्या या अनुपस्थितीमुळे खरंच ठाकरेंच्या सेनेत अंतर्गत मतभेद आहेत का? ठाकरेंचे आमदार खासदार फुटणार का? अशा चर्चांना उधाण आलंय. पण खरंच असं आहे का? सात पैकी पाच खासदार आणि तीन आमदार तसंच दोन माजी आमदार इतक्या जास्त संख्येने नेते मेळाव्याला गैरहजर का राहिले? याची शहानिशा करताना लगावबत्तीच्या टीमने हिंगोलीचे खासदार Nagesh Patil आष्टीकर यांना संपर्क केला. तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्या गैरहजेरीमुळे ज्या काही चर्चा सुरू आहेत त्यात काही तथ्य नाहीये. आजारी असल्यामुळे ते आपल्या हदगावामधील निवासस्थानी असल्याचं त्यांनी सांगितलं. शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या गैरहजेरीचं कारणही कळू शकलं नाही. ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील हे चेन्नई आणि चंदीगड दौऱ्यावर असल्याचं समजतंय. तर ओमराजे निंबाळकर लक्षद्वीपच्या दौऱ्यावर आहेत. परभणीचे खासदार बंडू जाधव देखील महाराष्ट्राबाहेर दौऱ्यावर होते. यवतमाळचे खासदार संजय देशमुख हे गेल्या काही दिवसात चेन्नई दौऱ्यावर होते. आता ते गोव्यात आहेत. लोकसभेवर निवडून गेलेले खासदार वेगवेगळ्या समितीवर सदस्य असतात.
उदाहरणार्थ संजय देशमुख हे आरोग्य समितीचा भाग आहेत, त्या संदर्भात ते चेन्नई आणि गोवा दौऱ्यावरती आहेत. तर आमदारांपैकी जे गैरहजर राहिलेत त्यांच्यापैकी दिलीप सोपल यांनी तब्येतीचं कारण दिलंय. बाबाजी काळे यांनी ते दौऱ्यावर असल्याचं सांगितलंय. बाकी राहुल पाटील हे मतदारसंघातील कार्यक्रमांमुळे बाळासाहेबांच्या जयंती कार्यक्रमाला गैरहजर राहिलेत. यांच्या व्यतिरिक्त सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मतदारसंघात नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मेळाव्याला नव्हतो असं कळवलं. पण अलीकडच्या काळात वैभव नाईक हे पक्षाच्या कार्यक्रमात येणं टाळतात असं म्हटलं जातंय. तर माजी आमदार राजन साळवी हे देखील अनुपस्थित होते. बाकी नेत्यांनी मेळाव्याला येता येणार नाही असं पक्षांना कळवलं होतं, पण राजन साळवींनी पक्षांच्या वरिष्ठांसोबत संपर्क कमी केला. पक्ष कार्यालयाकडून आलेल्या फोनलाही ते प्रतिसाद देत नाहीयेत असं सांगितलं जातंय. म्हणूनच मेळाव्यातील त्यांची अनुपस्थिती विशेष चर्चेचा विषय ठरली होती. रत्नागिरीतून ठाकरे गटाला खिंडार पडायला सुरुवात होईल असा दावा शिवसेना नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी केलाय. शिवसेनेत अनेक नेत्यांचा प्रवेश होणार आहे आणि त्याची सुरुवात रत्नागिरीतील माजी आमदारापासून होईल असं सामंत म्हणाले होते. त्यात मागेच मला आणि राजन साळवी यांना शिवसेना शिंदे गटाकडून लोकसभेच्या निवडणुकीनंतर पक्षात येण्यासाठी ऑफर होती असा दावा वैभव नाईकांनी केलेला. वैभव नाईकांचा निर्णय अजून तरी स्पष्टपणे समोर आलेला नाही, पण राजन साळवी यांच्या हालचाली पाहिल्या तर ते लवकरच ठाकरेंची साथ सोडतील आणि शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर राजन साळवी उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. राजापूर मतदारसंघातून सलग तीनदा विजय मिळवणाऱ्या साळवी यांचा शिंदे सेनेच्या किरण सामंत यांनी पराभव केला होता. तेव्हापासून साळवी नाराज आहेत. विधानसभा निवडणुकीत माझ्या पराभवाला पक्षातीलच काही वरिष्ठ मंडळी जबाबदार आहेत, योग्य वेळी योग्य निर्णय घेणार अशी भूमिकाही प्रसारमाध्यमांसमोर त्यांनी स्पष्टपणे मांडली होती आणि तेव्हापासूनच राजन साळवी सेनेला जय महाराष्ट्र करणार हे स्पष्ट झालं होतं. आता कालच्या मेळाव्याला जे आमदार खासदार गैरहजर राहिले त्यांनी प्रत्येकाने काही ना काही कारणं पक्षासमोर मांडली आहेत, पण त्यातली किती कारणं खरी आणि किती खोटी हे येत्या काही काळात होणाऱ्या पक्षप्रवेशाच्या वेळी कळेलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोणते नेते ठाकरेंना सोडण्याच्या तयारीत असतील? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.